Akola जिल्ह्यातील अन्वी मिर्झापूर येथील शेतकरी सुरेश नवलकर यांची खिल्लारी जातीची बैलजोडी अज्ञात रोगाने दगावली आहे. नवलकर यांनी काही महिन्यांपूर्वी खिल्लारी जातीची बैलजोडी विकत आणली होती, तर त्यातील गुरुवारी एक बैल दगावला व त्यानंतर काल रात्री दोन वाजताच्या सुमारास दुसरा बैल दगावला. या जोडीची किंमत एक लाख वीस हजाराच्या जवळ होती. ही बैलजोडी दगावल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झालेले आहे. त्यामुळे शासनामार्फत त्यांना काहीतरी मदत मिळावी ही शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. असे आकस्मिक जर कुठल्या शेतकऱ्यांचे बैल दगावले तर त्यांना खूप मोठा भुर्दंड सोसावा लागतो. त्यामुळे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत कुठेतरी मदत मिळावी ही अपेक्षा शेतकरी करत आहेत.
मी त्र्यंबक संपत नवलकर. मी ही जोडी चाळीसगाववरून आणली एक लाख वीस हजाराची. हे फार माझं नुकसान झालं आहे. मला शासनाने काही मदत करावी. माझ्याकडे दोन एकर शेती आहे.
बरोबर आहे.
हरभरा डबल पेरणं, हरभरा पेरला, डबल बकरा बकऱ्यात आला, डबल घेऊ गहू पेरला. हे माझं फार नुकसान झालं बा. मला काही मदत झाली असावी.
मिर्झापूर येथील शेतकरी सुरेश भाऊ त्र्यंबकराव नवलकर यांनी काही महिन्यापूर्वी महिन्यापूर्वी हे खिल्लारी जातीचे बैल चाळीसगावच्या बाजारामधून आणले होते काही महिन्यापूर्वी. त्यामधील एक बैल मागील गुरुवारी रात्रीच्या तीन वाजताच्या सुमारास दगावला. आम्ही पशुवैद्यकीय अधिकारी आमच्या बोराळे मॅडम त्यांना माहिती दिली, तलाठी मॅडम इंगोले मॅडम त्यांना माहिती दिली. त्यांनी त्या ठिकाणी येऊन पंचनामा केला व त्या बैलाचा पोस्टमॉर्टम केला. त्याच्यानंतर तो बैल होत नाही तर आठ दिवस झाल्याबरोबर रात्री काल गुरुवारी हा दुसरा बैल त्यांचा दगावलेला आहे. या दोन्ही बैलांची किंमत किंमत एक लाख वीस हजाराची ही जोडी सुरेश त्र्यंबकराव नवलकर यांनी आणलेली होती. त्यांचं खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. किती पण आधुनिकता आली, ट्रॅक्टर आले, अवजार आले, परंतु शेतकऱ्याले बैलाशिवाय पर्याय नाही. त्यामुळे बैल हा शेतकऱ्याचा खरा मित्र आहे आणि त्यांचे जे बैल दगावले त्यांची अपेक्षा आहे की शासनामार्फत काहीतरी त्यांना मदत मिळावी. हे या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे की काहीतरी त्यांना जो भुर्दंड पडला काहीतरी कुठेतरी काहीतरी मदत मिळावी शेतकऱ्यांना. तुम्ही पाहू शकता हा बैल खिल्लारी जातीचा बैल आहे, नवीन गोरे आहेत.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.